नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नुकसान भरपाई, अतिवृष्टी, याचबरोबर गारपीट आणि अवेळी पाऊस, अवकाळी पाऊस याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट, याचबरोबर खरीप हंगाम 2023चा 34 जिल्ह्यातील पीक विम्याचा अपडेट, याचबरोबर कर्जमाफी संदर्भात म्हणजे या 3-4 अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम बहुतांश शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की नुकसान भरपाई, गारपिटीचं अनुदान, याचबरोबर जे काही अवेळी पाऊस आहे, अवकाळी पाऊस आहे त्याचा वेगवेगळं अनुदान मिळणार का किंवा संपूर्ण किंवा एकच कोणतंही अनुदान मिळणार, याच्या संदर्भात सुद्धा मी याच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये म्हणजेच मागील महिन्यामध्ये 27-28 नोव्हेंबरला राज्यातील 32 जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेलं होतं आणि या अवकाळी पावसाने नुकसानग्रस्त झालेल्या 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 2000 कोटीचे प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, 32 जिल्ह्यामध्ये ही नुकसान भरपाई मिळणार आहे आणि ते 32 जिल्हे कोणते ते सर्वप्रथम पाहूया. त्यामध्ये मित्रांनो अकोला, अमरावती, अहमदनगर, धाराशिव, संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, याचबरोबर नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर व हिंगोली या 32 जिल्ह्यातील ज्या काही अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये ते जास्तीत जास्त 36,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे जे काही नुकसान भरपाईच्या अतिवृष्टीचं अवेळी अवकाळी पावसाचं जे काही अनुदान आहे हे जमा होणार आहे. याबरोबर ज्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती, अवकाळी जुलै महिन्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती त्या त्या शेतकऱ्यांना सुद्धा ही मदत देण्यात येणार आहे. याबरोबर ज्या ज्या या जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचं गारपिटीने मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं या शेतकऱ्यांना सुद्धा, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा ही मदत दिली जाणार आहे. आणि याच्या बरोबरच मित्रांनो, जवळपास जे काही 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे त्याच्या संदर्भात सुद्धा महत्वाचा असा अपडेट आहे. परंतु ही जे काही नोव्हेंबरमध्ये झालेली अवकाळी पावसाचे जे काही नुकसान भरपाई जी आहे 32 जिल्ह्यामध्ये दिली जाणार आहे. 2000 कोटी रुपयाचे प्रस्ताव राज्य सरकारपर्यंत पोहोचले आहे. याबरोबरच मित्रांनो, हेक्टरी जास्तीत जास्त 36,000 रुपये बहुवार्षिक पिकासाठी दिले जाणार आहे. आणि मित्रांनो, आता दुसरा विषय महत्वाचा, खरीप हंगाम 2023-24 चा पीक विमा राज्यातील जवळपास 34 जिल्ह्यापैकी 24 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना आहे आणि याच्याबरोबरच जवळपास 24 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुद्धा सुरू आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त खरीप हंगाम 2023चा जे काही पीक विमा आहे ते ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही त्याही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. परंतु त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळतो आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा क्लेम केलेला होता आणि त्या शेतकऱ्यांचे क्लेम पात्र असतील तर विमा कंपनीच्या माध्यमातून त्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, संपूर्ण राज्याचा विचार केला तर जवळपास 50 लाख शेतकरी आतापर्यंत खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याकरिता विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर पात्र करण्यात आलेले आहेत. आणि याचबरोबर त्या शेतकऱ्यांकरिता जवळपास 2200 कोटी रुपये ही रक्कम त्या शेतकऱ्यांकरिता मंजूर करण्यात आलेली आहे आणि जवळपास वाटप पहिल्या टप्प्यातील पूर्ण झालेलं आहे. आणि सध्या तुम्हाला माहित आहे की राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की खरीप हंगाम 2023-24च्या पीक विम्याकरिता राज्य सरकारचा राज्य हिस्सा अनुदान दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान म्हणून जवळपास 2764 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि ही लवकर जे काही रक्कम आहे दुसऱ्या हिस्स्याची ही विमा या 9 विमा कंपन्यांना देण्यात येईल व उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा पीक विम्याचा लाभ मिळणार. याच्याबरोबर मित्रांनो आता दुष्काळासंदर्भात सुद्धा महत्वाचं असं अपडेट आहे आणि ज्या मागील महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं 27 व 28 नोव्हेंबरला जवळपास 32 जिल्ह्यांचं नुकसान झालेलं होतं आणि त्याच्या व्यतिरिक्त ती तर मदत त्या जिल्ह्या 32 जिल्ह्यामध्ये मिळणारच, परंतु याच्या व्यतिरिक्त 27 जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाळ्यामध्ये पाऊस पडला नाही म्हणजे दुष्काळ पडला आणि दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित केल्यामुळे केंद्रीय पथकाने पाहणी केली. केंद्रीय पथकाने सुद्धा दुष्काळ असल्याची सुद्धा कबुली केली. त्यामुळे मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास केंद्राला सुद्धा 2600 कोटींचे प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहे आणि हे जर मंजूर झाले तर या राज्यातील 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत सुद्धा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शक्यता नाही तर मिळणारच अशा पद्धतीची सुद्धा माहिती आहे. म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई वेगळी, याचबरोबर दुष्काळी नुकसान भरपाई वेगळी, याचबरोबर गारपिटीचं अनुदान वेगळं, असं वेगवेगळं अनुदान मिळणार आहे. आणि एखाद्या जिल्ह्यामध्ये हे सर्व जर नुकसान झालेलं असेल तर हे वेगवेगळे मदत त्या शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो हे सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट आहे. आणि मित्रांनो शेवटचा आणि महत्त्वाचा असा अपडेट म्हणजे कर्जमाफी. मित्रांनो तुम्हाला माहित आहे की यावर्षी राज्यामध्ये दुष्काळ पडलेला आहे. केंद्रीय पथकाने सुद्धा दुष्काळ पडल्याची कबुली केली आहे, अशी मान्य केलेला शिक्कामोर्तब सुद्धा झालेला आहे. परंतु ज्या ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेला नाही त्या जिल्ह्यासाठी 31 डिसेंबर 2023 पर्यंत जिल्ह्यांची अंतिम आणेवारी जाहीर होते आणि 31 डिसेंबर 2023 पर्यंत जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जर अंतिम आणेवारी जिल्ह्याची 50 पैशापेक्षा जर कमी आली तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी भागामध्ये घेतलं जातं. त्यामुळे मित्रांनो जवळपास ही जी काही कर्जमाफी आहे यावर्षी दुष्काळ पडला त्यामुळे कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका सुद्धा आहेत, यामुळे सुद्धा कर्जमाफीची शक्यता दाट आहे. कारण की मित्रांनो मुख्यमंत्री सॉरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्याने सुरू करणार अशी घोषणा केलेली होती. त्यामुळे मित्रांनो या योजना ही चालू होणार असल्याचे सुद्धा माहिती येते, परंतु सध्या ही योजनेची घोषणा झालेली आहे, परंतु अंमलबजावणी मात्र झालेली नाही. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2014 ते 2019 पर्यंतची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची होणार आहे. 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी ही शेतकऱ्यांची होणार आहे. परंतु मित्रांनो ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी अद्यापर्यंत झालेली नाही त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या योजनेच्या माध्यमातून 2019 पर्यंत होणार आहे आणि 2 लाख रुपयापर्यंतच होणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे 2019 नंतरचे कर्जमाफीचं काय, 2019, 2020, 2021, 2022 आणि यावर्षी 2023 ज्या शेतकऱ्यांचं या वर्षातलं कर्ज थकीत आहे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही योजना नव्याने सुरू केली जाणार आहे आणि या योजनेच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आणि मित्रांनो जवळपास कोणत्या बँकेचं कर्जमाफ होणार तेही सांगणार आहे. जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनलाइज बँका किंवा ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज घेतात या सर्व बँकेचं कर्ज माफ होणार आहे आणि 2 लाख रुपयापर्यंतच होणार आहे. 2 लाख रुपयाच्या वरचं काय कर्ज माफ होणार नाही. आणि मित्रांनो 2014च्या अगोदरच्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही, हेही तुम्हाला मी स्पष्टपणे सांगत आहे. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पहिला मुद्दा अतिवृष्टी नुकसान भरपाई, म्हणजे या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये जुलै महिन्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं अशा शेतकऱ्यांना 996 कोटी मंजूर करण्यात आलेला आहे. जवळपास 11 जिल्ह्याचा व्हिडिओ सुद्धा मी टाकलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त सध्या जे काही नोव्हेंबर मागील महिन्यामध्ये 27 व 28 नोव्हेंबरला राज्यातील 32 जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडला, त्याची मदत 2000 कोटीचे प्रस्ताव राज्य सरकारला गेले आहेत. याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्यामध्ये गारपीट झालेली आहे त्याचं सुद्धा अनुदान मंजूर केलं जाणार आहे याच हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून. याबरोबरच ज्या शेतकऱ्यांचं अवकाळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, गारपीट असेल किंवा सततचा पाऊस असेल, सततच्या पावसात सुद्धा अनुदान देण्यात येणार आहे. याचबरोबर राज्यातील 40 तालुके आणि 40 तालुक्याच्या व्यतिरिक्त 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि दुष्काळ जाहीर झालेल्या अशा महसूल मंडळांना केंद्राकडून मदत राज्य सरकारने मागलेली आहे आणि ही मदत इथं शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे अशी माहिती मित्रांनो देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.